बातमी आहे ठाण्यातून. महायुतीचे उमेदवार असलेले Naresh Mhaske यांच्या संदर्भात प्रचारादरम्यान Naresh Mhaske थेट शिउबाठाच्या शाखेत घुसले. शिउबाठाच्या शाखेत म्हस्के यांनी घोषणाबाजी केलेली आहे. या शाखेची स्थापना, ठाण्यातील या शाखेची स्थापना बाळासाहेबांकडून करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच ही सर्व शिवसैनिकांसाठी महत्वाची आहे असं म्हणत Naresh Mhaske थेट या शाखेत घुसलेत.
Shiv Sena.
दरम्यान या संदर्भात राजन विचारे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात.
अरे, Naresh Mhaske बोगस माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे. नरेश म्हस्केचं कोण खरं मानतात का? हा, नरेश म्हस्केला कोण हलक्या, सर्व हलक्यामध्येच घेतात. त्याची किती चेष्टा उघडवतात त्या तुम्ही त्या सोशल मीडियावरनं बघा, त्याला काय काय बोलतात, कळलं की नाही? त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, त्यासाठी वेळ पण वाया घालू नका. आज तुम्ही बघितले असेल, सबंध माझे कार्यकर्ते भर उन्हामध्ये सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी हे फिरतायत. त्यामुळे त्यांनी त्यांचं काम दाखवा.